नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या कार्यक्रमात मी सौ मधुरा कर्वे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मी सपना मुळे ह्यांची एअरपोर्ट नावाची कथा आपल्या पुढे सादर करणार आहे. ती आपल्याला कथा कशी वाटली हे आमच्या मनस्पर्शी परिवाराच्या यूट्यूब चॅनलला कमेंट करून आणि त्यांना सबस्क्राईब करून नक्की आम्हाला कळवा. मी आपल्या सर्वांना आव्हान करत आहे की मनस्पर्शी परिवाराच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि आम्हाला लाईक करा. मी कथावाचन अभिवाचनाला सुरुवात करते. कथेचं नाव आहे एअरपोर्ट, लेखिका सपना मुळे. टापटीप असणाऱ्या खोल्या अगदी अस्ताव्यस्त झालेल्या होत्या. ती अगदी धावपळीतच बॅग भरत होती. वर्षभर परदेशी राहायचं आणि महिनाभर इकडे सगळ्यांमध्ये यायचं, त्यात सासर माहेर देवदर्शन आणि तिकडे जे मिळत नाही त्याची भली मोठी यादी डोक्यात ठेवून गल्ली बोळातल्या मार्केटमध्ये फिरणं आणि शिवाय सून म्हणून वर्षभर न राबता येणाऱ्या सासूच्या हाताखालची आदर्श सून होण्यासाठी 24 तास झटणं, या सगळ्यात अंगावर निघणारी बारीक सारीक दुखणी तीही शक्यतो इथल्या डॉक्टरांकडून बरी करून घेणं, या सगळ्यात महिना कुठे हरवून जायचं हे तिचं तिलाच कळायचं नाही. खरं तर सगळं मिळतं तिकडे, अगदी गाईच्या गोवऱ्या देखील तिकडे मिळतात, पण इथे रुपयाची वस्तू तिथे 200 रुपयांना घेताना भारतीय मानसिकता म्हणा नाहीतर माझ्यातली संसारी बायको म्हणा जागी होतेच. हे सांगताना ती पुढे म्हणते, पण हा असतो ना अगदी कट्टर नवरा, हे कशाला घेतलं, ह्यांनी वजन वाढेल सामानाचं, असं म्हणत अर्धी बॅग परत रिकामी देखील करतो. बाजूला बसलेली आई हिरमुसते आणि म्हणते, अरे तुला मेटकूट आवडते म्हणून ते आणि लोणचं खास करून दिलंय. काही नको हल्ली, गरम भात मेटकूट खायला वेळच नसतो ग माझी माय, म्हणत मेटकूट त्याची पुरचुंडी हुरमुसली होऊन तिथेच सोफ्यावर कोपऱ्यात पडते, कारण ती उचलायला देखील वेळ नसतो. 7चं फ्लाईट आहे, आपल्याला 4 वाजताच निघायचंय. घरातून त्याच्या सूचना चालू होतात. आईच्या डोळ्यातलं तळं भरून आणत असतात. ती सुरकुतलेल्या हातांनी भोवताली माकडचाळे करणाऱ्या नातवाला जवळ ओढून घट्ट मिठी मारते, त्याचे पापे घेते. नातू आता आजीची मजा घेत असतो. गंगा जमुना डोळ्यात उभ्या आजीच्या, त्याच्या या गाण्यावर ती अश्रू पुसत कसनुशी हसते. समजूतदार नात मात्र म्हणते, येतो ग पुढच्या वर्षी. तो मात्र आजी नातीचे प्रेम पाहत असतो. त्यालाही आलेला कड दाबत म्हणतो, चला रडारडी नको, आता लवकर आवरा, निघायला हवं.
ती तर ह्यात कुठेच नसते. मध्येच 2 दिवस राहून आलेलं माहेर तिच्या डोळ्यासमोरून तरळतं. सकाळी केलेल्या 2 तरी खव्याच्या पोळ्या बाबांना देऊन याव्यात पटकन आणि परत एकदा निरोप घ्यावा असं वाटून ती एवढ्या गडबडीत नवऱ्याला पटवतेच, फक्त 5 मिनिटं चल ना, एकाच गावात आहे म्हणून म्हणते, परत दिसत नाहीत रे वर्षभर, प्लीज. मग गाडीला एक किक आणि धावत पळत घरात जाऊन आईच्या हातात डबा देणे. आता बसत नाही ग, निघायचं आहे मला 4ला, उद्या करेन निवांत फोन, बाबा येते म्हणते. तेव्हा बाबा उगाचच डोळ्यातील अश्रू दिसू नयेत म्हणून टीव्हीकडे बघतात. कळव पोचलीस की, एवढंच बोलतात. तीही मग गुंतत नाही. मनोमन माहेरच्या देवघराकडे बघून मागणं मागते, असंच ठेव माझं माहेर, येतेच पुढच्या वर्षी. लहानपणापासून तिला बघणारा बाप्पा हळूच त्याची सोंड तिच्या डोक्यावरून फिरवतो. ती मागे वळून न बघता धावत सुटते. तो निघतो. तो देखील खाली अगदी निघण्याच्या तयारीतच आलेला असतो, कारण आता दोघांनाही डोळ्यासमोर दिसतं फक्त एअरपोर्ट. झगमगणारं एअरपोर्ट, सगळीकडे कुटुंबच कुटुंब. कुठे दोघांचं, एकाला एक सोडायला आलेलं, कुठे चौघांचं या पाचांचं, सगळेच एकमेकांना निरोप द्यायला आलेले. चला आत जावं लागेल, वळून म्हणतो तो. आई तू नेहमीप्रमाणे काचेच्या पलीकडून मी तुला हात करेल आणि मग तू जा, असं तो आईला सांगतो. इतका वेळ उगाच चेहऱ्यावर हसू आणून फिरणारी आई खळकन रडते. नातवंड, सून यांना देखील ती जवळ घेते. तो मात्र लगेच म्हणतो, नवीन काय आहे आई सगळं, आमचं जाणं येणं हे सारखंच चालू असतं, लोक बघत आहेत, डोळे पुस. एवढा वेळ त्याचे ऐकणारी बायको आता डोळ्याने त्याला दटावते. तो आईला जवळ घेतो. तेवढ्यात एक घोळका अगदी ग्रामीण भागातील अगदी शेजारून जातो. समोर एक हार घातलेली मुलगी अगदी आत्मविश्वाने चालत असते. हे सर्व ग्रामीण मंडळी तिला सोडायला आलेले असतात. सर्वात मागे नऊवारीवर असणारी बाई लेक काचेच्या दरवाजाकडे जाताच हंबरडा फोडते. सगळा एअरपोर्ट त्या बाईकडे बघत असतो. ती हार घातलेली मुलगी धावतच येते. माय, तुला म्हटलं होतं ना एअरपोर्टवरती रडू नकोस. त्यावर ती माय म्हणते, ते विमान तुला दूर नेईल ग, नवं आयुष्य दाखवायला तू तिकडे रमशील, पण आकाशातील विमान तुझी आठवण देईल, तेव्हा माझे अश्रू दिसणार नाहीत तुला, ते या एअरपोर्टवरती बघून घे.
लोक काय नावं ठेवतील म्हणून रडू नको का मी? आपलं माणूस दूर जातंय हे या एअरपोर्टवरून शिष्टपणा करत अश्रू दाबायचे कशाला? हे प्रेम आहे ग माय म्हणत दोघी मायलेकी एकमेकांना गळ्यात गळ पडून रडतात. हे सगळं बघण्यात रमलेल्या सासूबाईंचे देखील काचेच्या पलीकडून डोळे गच्च भरून येतात. त्यात एअरपोर्ट सगळं धुसर होऊन जातं. स्पष्ट दिसते ती फक्त नवारी साडी नेसलेली मनसोक्त रडणारी बाई. नमस्कार. तुम्हाला ही मी वाचलेली कथा कशी वाटली ही आमच्या मनस्पर्शी साहित्याच्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून लिहा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.